हाय गाईज, Utkarsh Gawai या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जाणार होतो आम्ही सुलाई बुद्ध विहार येथे, कारण होती भिम जयंती. भीम जयंतीसाठी आम्ही सुलाई बुद्ध विहारावर आलो. आतमध्ये आल्यावर आम्ही दोन चार फोटो काढले. दादू खूप खेळत होता मस्त. मग आम्ही घेतलं भंतीजींचं दर्शन. भंतीजींचं दर्शन घेऊन त्यांच्या संग <coughs> दादू खूप खेळत होता, मस्ती करत होता तिथं. मग आम्ही दर्शन घेऊन निघालो बाहेर. मग बाहेर आले. बाहेर आल्यावर त्याच्या पप्पांनी त्याला घेतलं, चांगला खेळला तो, दोन चार फोटो काढले, रील्स काढले. मग आम्ही तिथून आम्हाला जायचं होतं अकोल्यामध्ये. मग अकोल्यामध्ये येण्यासाठी आम्ही निघालो, तर आम्ही पोचलो अकोल्यात. अकोल्यात खूप डी जे ते लागलेले होते. आम्ही ते बघून मग आम्ही आलो अशोक वाटिकेवर. अशोक वाटिकेवर आल्यानंतर दर्शन घेतलं, फोटो येथे काढले. मग आम्ही.